सगळ्यांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आता आहे ना सकाळची रांगोळी काढायला लागलेली आहे. रांगोळी म्हणजे छापच उमटवून घेणार आहेत. सकाळच्या गडबडीच्या वेळेस आहे ना छाप उमटवले म्हणजे पटकन रांगोळी होते, त्याच्यामुळे मी असे हे छाप उमटवून घेतलेले आहेत. आज दुसरी माळ आहे आणि आजचा कलर लाल आहे. सर्व ताईंनी लाल कलरच्या साड्या घातल्याच असतील. साडी म्हणजे खरं म्हणजे आपल्या बायकांचा खूप मोठा वीक पॉईंट आहे. दुसऱ्या कोणाला साडी आणायला गेलं जे पाहुण्या रावळ्यांना तरी आहे ना स्वतःसाठी एखादी आवडलेली साडी आपण हमखास घेऊन येत असतो. घटामध्ये घालण्यासाठी नऊ दिवस नऊ साड्या लागतात, म्हणजे वेगवेगळे कलर असतात. तर सणासुदीच्या वेळेस ज्या जो कुठला कलर आपल्याकडं नाही त्या कलरची साडी आपण आहे ना सणाच्या वेळेस घेऊन येत असतो. म्हणजे हे माझ्या बाबतीत होतं, मी तर असंच करते की एखाद्या कलरची साडी माझ्याकडं नसेल तर त्या सणाच्या वेळेस आहे की नाही मी त्या कलरची साडी घेत असते. ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये ना जो कलर असेल त्या कलरच्या साड्या सगळ्याच बायका घालतात, त्यामुळं खूप छान वाटतं, कारण एकसारख्या कलरच्या साड्या सगळ्याच बायकांनी घातलेल्या असतात. आमच्याकडं जोगवा मागायला आलेल्या बायकासुद्धा आहे ना त्या दिवशी जो कलर असेल त्याच कलरच्या साड्या घालतात आणि छान वाटतं. तर चला आता माझी रांगोळी काढून झालेली आहे, उंबऱ्याचं पूजनही केलेलं आहे. घटापुढचा अखंड दिवा चालू आहे, पण आता आहे ना शिळी फुलं तेवढी सुकलेली आहेत तर फुलं काढून घेते. नऊ दिवसामध्ये आपण देवपूजा तर काय करत नाही, कारण देव आहे ना पानावरती असतात. तर आता शिळी फुलं काढून घेतलेली आहेत आणि आता ताजी फुलं ठेवून घेणार आहे. घटस्थापनेमुळं घरामध्ये बघा किती प्रसन्न वाटायला लागलेले. सकाळची आता माझी पूजा झालेली आहे आणि आता घटाला माळ बनवायची आहे, पण स्वयंपाक वगैरे सगळं आवरल्यानंतर मी घटाला माळ बनवून घेणार आहे. तर आत्ता सकाळची पूजा झालेली आहे आणि माझा जरी उपवास असला तरी बाकीच्यांचा स्वयंपाक बनवायचा आहे, त्यामुळं आधी सगळ्यांचा आहे ना स्वयंपाक बनवून घेणार आहे. रात्रीच मी दही लावलेले आणि दही छान असं विरजलेलं आहे. तर आता मी ना दह्याची कढी बनवणार आहे. कढी सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळं कढी बनवणार आहे आणि दही उपवासालाही चालतं. कोमट दुधामध्ये ना विरजण टाकलं की दही छान असं घट्ट होतं. भाजीला ज्यावेळेस काही नसेल त्यावेळेस आहे ना कढी पटकन बनवता येते, त्यामुळं दही ना कायमच असतं. मसूरच्या डाळीचा डाळ कांदाही छान होतो, तर त्यासाठी ना कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळंच कापून घेतलेले आणि डाळ कांदाही बनवणार आहे. डाळ कांदा बनवलेला आहे आणि कढीही बनवून घेतलेली आहे. कपडे धुवून घेतलेले आहेत आणि आता वाळत घालायचे, तर पाऊस चालू झालेला आहे.
कपडे काय वाळूच देत नाही पाऊस. तर आता आहे ना शेडमध्येच कपडे वाळत घालते. पाऊस काय बंद व्हायचं नाव घेत नाही, पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळं कपडे काय वाळत नाही. त्यामुळं आता शेडमध्येच कपडे वाळत घालणार आहे. तिथं मी दोऱ्या बांधून घेतलेल्या आहेत, कारण दोरीवरती पाऊस थांबल्यावरती कपडे लगेचच पाऊस येतोय, त्यामुळे सारखे काढ घाल कपड्यांची करावी लागते. त्यामुळे तिकडं कपडे वाळत घातले म्हणजे टेन्शन राहत नाही, कपडे सारखे काढघाल करावे लागत नाही. त्यामुळे आता मी कपडे शेडमध्येच वाळत घातलेले आहेत आणि सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत. आता फक्त माझ्यासाठी फराळ बनवायचे. आज उपवासाचा डोसा बनवायला लागलेली आहे, भगरीचा डोसा बनवायला लागलेली आहे. त्यासाठी ना मी ही ना भगर घेतली एक वाटीभर आणि ना ह्याच्यामध्ये ना दोन चमचे हा साबुदाणा घातलेला आहे. ही भगर आणि साबुदाणा आहे ना एक वीस मिनिटाचं भिजू देणार आहे आणि त्यानंतर डोसा बनवणार आहे. डोशाबरोबर खाण्यासाठी नारळाची चटणी बनवायला लागलेली आहे. त्यासाठी आत्ताच मी ना नारळ फोडून घेतलेला आहे आणि ह्या दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे चवीनुसार मीठ घेतलेले. नारळाची चटणी आहे म्हणजे साखर तर पाहिजे, त्यामुळे अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. नारळ पहिल्यांदा ना आहे असाच बारीक करून घेतला आणि त्यानंतर थोडंसं पाणी ओतून बारीक करून घेतलेलं आहे. गॅसवरती ना मी तडका पॅन ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तूप टाकलेले आहे. उपवासाला जिरं चालतं त्यामुळे जिरं घेतलेले, थोडंसं धुवून घेतलेले. आणि ना ह्या चटणीला अशी ना जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. उपवासासाठी आहे ना ही चटणी ना तयार झालेली आहे, मस्त लागते अशी बघा. अशी चटणी नक्की करून बघा. नारळाची चटणी तयार झालेली आहे आणि ही साबुदाणा आणि भगर हे दोन्ही भिजलेले आहे. तर आता ह्याचं आहे ना हे मिक्सरमधून बारीक करून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्याचा डोसा बनवते. ह्याच्यात थोडंसं मी पाणी ओतणार आहे म्हणजे हे चांगलं बारीक होईल. ह्याच्यामध्ये ना मी दोन चमचे असं पाणी ओतलेले हे बघा, आणि हे आता बारीक करून घेते. ह्याच्यामध्ये ना मीठही टाकलेले मी आणि आता अजून एकदा फिरवून घेते म्हणजे मीठ ना चांगलं एक मिसळलं जाईल. गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि ह्याची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आहे ना तव्यावरती तूप टाकून आहे ना डोसा बनवून घेते. तव्यावरती हे तूप टाकलेले, डोसा चिटकू नये म्हणून.
ज्यावेळेस आहे ना आपण भगरीचं पीठ बनवलेलं नसतं त्यावेळेस आहे ना असा डोसा पटकन बनवून खाता येतो. उपवास आहे नऊ दिवसाचे म्हणजे काय आपल्याला असं घरातली तर कामं काय चुकलेली नाहीत, सगळी कामं करावी लागतात, त्यामुळे अंगात तर ताकद पाहिजे. त्यामुळे असा डोसा नक्की बनवून बघा आणि खाई. साबुदाण्यामुळेही पित्त होतं, त्याच्यामुळे साबुदाणा डोशामध्ये साबुदाण्याचंही प्रमाण कमी जातं. हे बघा डोसा तयार झालेला आहे. उपवासाचे दिवस आहे तरी पण काहीतरी तेलकट खाण्यापेक्षा फळं किंवा असं आहे ना हेल्दी थोडंसं खाल्लं पाहिजे, नाही तर ॲसिडिटी होती. आणि साबुदाण्याचं जास्त खात बसण्यापेक्षा डोसे बनवले तर त्याच्यामध्ये ना जास्त प्रमाणात आपल्या साबुदाणा जात नाही आणि त्यामुळे पित्तही होत नाही. तर चला आता आहे की नाही झालेले ताट तयार, देवाला नैवेद्य दाखवून मी फराळ करून घेते.